राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेविषयी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. आता एप्रिलच्या हप्त्याची प्रतीक्षा संपली आहे. काही महिलांच्या खात्यावर पैसे सुद्धा जमा झाले आहे, तर काही महिलांच्या खात्यात दोन ते तीन दिवसात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहे. त्यासोबतच एक लाडक्या बहिणींसाठी धक्कादायक बातमी समोर येत आहे, तर त्याविषयी आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेविषयी आलेली प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. तर तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ अगदी थोडासा असणार आहे, अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. एका जिल्ह्यात सत्तावीस हजार महिला कोणत्या कारणाने या योजनेतून बाद झाल्या आहे ते सुद्धा समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे एप्रिलच्या हप्त्याची वाट पाहत असलेल्या लाडक्या बहिणींची प्रतीक्षा आता संपलेली आहे. दोन ते तीन दिवसात तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. त्यासोबतच एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. आता लाडक्या बहिणींची संख्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून कमी होत चाललेली आहे. याचे कारणही तसे आहे. एका जिल्ह्यात एका जिल्ह्याविषयी माहिती समोर येत आहे, ती म्हणजे यवतमाळ जिल्ह्यात आतापर्यंत सत्तावीस हजार लाडक्या बहिणींना या योजनेतून अपात्र करण्यात आलेले आहे. आता त्यानंतर भलेही त्यांना या अगोदरचे पैसे शासन त्यांच्याकडून वसूल करून घेणार नसले तरी सुद्धा यानंतरचा त्यांना कुठलाही हप्ता मिळणार नाही. अर्जाचे निकष तपासणी जोरदार चालू आहे. आतापर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्जाची तपासणी सुरू होती, पण आता ग्राउंड लेवलवर तुमच्या घरी येऊन तुमच्या निकषाची तपासणी सुरू आहे. त्यामुळे तुम्हाला जर मागच्या महिन्याचे पैसे भेटले असेल आणि तुम्हाला जर आता असं वाटत असेल यानंतरचे आता आपल्याला सर्व पैसे मिळेल, तर तुम्ही चुकीच्या आहात. आता निकषाची जबरदस्त तपासणी सुरू आहे. यानंतरचे पैसे तुम्हाला मिळतील की नाही हे सुद्धा तुम्हाला एप्रिलचे पैसे आल्यावरच कळणार आहे. यवतमाळ जिल्ह्यात सत्तावीस हजार महिला कोणत्या कारणाने बाद झाल्या आहेत, तर यवतमाळ जिल्ह्यात सत्तावीस हजार महिला बाद झाल्याचे कारण ऐकाल तर तुम्हाला धक्का बसेल. सत्तावीस हजार महिला बाद होण्याचं कारण म्हणजे ज्या महिला शेतकरी असतील त्या महिलांना या योजनेतून बाद करण्यात आलेला आहे. ज्या महिलांच्या नावे चारचाकी वाहन असेल त्या महिलांना सुद्धा या योजनेतून बाद करण्यात आला आहे. ज्या महिला दुकान चालवत असतील अशा महिलांना सुद्धा या योजनेतून बाद करण्यात आलेला आहे. ज्या महिलांच्या नावे टू व्हीलर असेल त्या महिलांना सुद्धा या योजनेतून बाद करण्यात आलेले आहे. किंवा तुमच्या नावे इतर कुठल्याही शासनाच्या पंधराशे रुपयापेक्षा जास्त रुपयाच्या योजना तुम्हाला मिळत असेल तर तुम्हाला या योजनेतून बाद करण्यात येणार आहे.
याच कारणाने लाडकी बहीण योजनेतून सत्तावीस हजार महिला यवतमाळ, फक्त एका यवतमाळ जिल्ह्यातून अपात्र करण्यात आलेले आहे. त्यामुळे पात्र लाभार्थी महिलांना एक धक्का मानला जात आहे. अर्ज करते वेळेस दोन कोटी चाळीस लाख एवढ्या महिलांनी अर्ज केले होते, त्यापैकी साठ लाख महिला अपात्र ठरवण्यात आलेल्या आहे. काही अर्जाचे निकष तपासणी अजूनपर्यंत सुरूच आहे. तर मागच्या हप्त्याला एक कोटी चाळीस लाख महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला होता. पण आता या महिन्यात अजून बऱ्याच महिलांना योजनेतून अपात्र करण्यात येणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींची संख्या रोज कमी होत चाललेली आहे. असं सांगण्यात येत आहे की लाडक्या बहिणींचे लाड आता सरकार कमी करणार असल्याची माहिती समोर येत आहे. याचं कारणही असंच आहे की राज्यावर आता या लाडक्या बहीण योजनेचा अतिरिक्त भार पडत आहे. त्यामुळे सरकारने काही जुन्या योजना बंद करून त्या योजनेचा पैसा या लाडकी बहीण योजनेला लावल्याचा आरोप विरोधक करत असल्याने लाडकी बहीण योजनेचे निकष आता जोरात तपासणी सुरू आहे. तर त्यानंतर आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी आता तुम्हाला सरकार उत्पन्नाचा नवीन दाखला सुद्धा मागण्याच्या तयारीत आहे. तुमच्या घरी येऊन अंगणवाडी सेविका तुमचे निकष पुन्हा तपासणार असल्याने लाडक्या बहिणी आता संतप्त झाल्या आहे. लाडक्या बहिणींचं असं मत आहे की जर द्यायचे असेल तर सरसगट सर्वांनाच पैसे द्या. निवडणुकीच्या वेळेस महायुती सरकारने लाडक्या बहिणींना आश्वासन दिले होते की आम्ही जर सत्तेत आलो तर ही योजना बंद होणार तर नाहीच, पण या योजनेत पंधराशे वरून वाढीव मानधन एकवीसशे रुपये देण्यावर आम्ही प्रयत्न करणार आहोत. पण अजूनपर्यंत एकवीसशे रुपये कधी देतील याचा अजून काहीही निर्णय लागलेला नाही. या उलट ज्या महिला या योजनेत होत्या त्यांना आतापर्यंत या योजनेतून बऱ्याच महिलांना या योजनेतून वगळण्याचं काम सरकारने केलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी आता संतप्त झालेल्या आहे. तर लाडक्या बहिणींना या योजनेतून वगळण्याची काही कारणे, काही निकष आपल्याला अर्ज करते वेळेस आपण शपथपत्र भरलं होतं, त्यात काही निकष आपल्याला लावून दिले होते, ते मी पुन्हा तुम्हाला एकदा सांगणार आहो की आपलं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असलं पाहिजे, आपल्याकडे पिवळे किंवा केशरी रंगाचे कुपन असले पाहिजे, रेशन कार्ड असले पाहिजे, त्यासोबतच तुमच्या घरी ट्रॅक्टर सोडून तुमच्या कुटुंबातील व्यक्तींच्या नावे चारचाकी वाहन नसलं पाहिजे आणि त्यासोबतच तुमच्या घरी कोणी आमदार किंवा कोणी खासदार नसला पाहिजे. त्यासोबतच तुमच्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नसला पाहिजे. तुमचे आधार कार्ड बँकेशी लिंक असणे गरजेचे आहे आणि तुमचे बँक ही राष्ट्रीयकृत बँक असली पाहिजे, तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार होते. तर या सर्व निकषात ज्या महिला बसत असतील अशा महिलांनी काळजी करण्याचं काही कारण नाही, त्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. या दोन ते तीन दिवसात त्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. पण लाडकी बहीण योजनेतून लाभार्थी पात्र महिला रोज कमी होण्याचं खरं कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या निकषात न बसणाऱ्या महिलांना या योजनेतून बाद करण्यात येत आहे. त्यासोबतच ज्या महिलांचे लग्न होऊन ज्या महिला परराज्यात गेल्या असेल अशा महिलांना या योजनेचा लाभ होणार नाही, कारण ही योजना फक्त महाराष्ट्रापुरतीच मर्यादित होती. त्यासोबतच ज्या महिलांचं वय अर्ज करते वेळेस चौसष्ट वर्ष होते त्या महिलांचं वय आता पासष्ट वर्ष झाले असेल तर पासष्ट वर्षापेक्षा वरच्या महिलांना या योजनेचा लाभ होणार नाही, कारण अर्ज करते वेळेसच या याची वयोमर्यादा फिक्स केली होती, ती म्हणजे एकवीस ते पासष्ट वर्षाच्या वयोगटातील महिलांनाच या योजनेचा लाभ होणार होता. तर ज्या महिलांचं वय आता जास्त वाढलं असेल त्या महिलांना या योजनेतून बाद करण्यात येत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी माहिती दिली होती, जोपर्यंत लाडक्या बहिणींचा आशीर्वाद आमच्या सोबत आहे तोपर्यंत लाडकी बहीण ही योजना कुणीही बंद करू शकत नाही. पण ज्या महिला निकषात बसत नसेल, ज्या महिला चुकीच्या मार्गाने या योजनेचा लाभ घेत असेल अशा महिलांना आम्ही या योजनेचा लाभ होऊ देणार नाही. तर आता सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे येत्या दोन ते तीन दिवसात तुमच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा होणार आहे. तर माझ्या लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला पैसे जमा झाले का हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा, मी तुमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल. आणि त्यासोबतच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडकी बहीण योजनेविषयी आलेली प्रत्येक अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.